नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज 18 ऑगस्ट 2025. मित्रांनो, आज वार आहे सोमवार, आठवड्याचा पहिला दिवस आहे. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे, काही बदल आहे. मित्रांनो, थोडक्यात जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. मित्रांनो, आज सकाळपासूनच पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस भरपूर प्रमाणात येत आहे. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, चला जाणून घेऊयात.
12, 12.5, 12.75, 13, 13, ओ जीवन.
मित्रांनो, हा कांदा जो आहे तो गोलटी आहे, पाहूयात किती रुपयाने जातो.
13, 13.15, 13.30, 14, 14.15, 14.30, 60, 70, 1400, 1500 रुपये, 1500, 1500, 1500, 1500 रुपये हमारे.
1500 रुपयाने मीडियम गोलटी गेली आहे. पाहूयात मित्रांनो, आता मोठा कांदा किती रुपयाने जातो.
एक कोटी I am रे ओ बोल बोलो 1500 रे बॉय, 1500 रे बॉय, 16 16 16, 16.15, 16.30, 17, 17, 17, 17, 17, 17.15, 17.30, 1800 रे बॉय, 18 18, 18, 18, 18.15, 18.30, 1900 रे बॉय, पुढे 1900 रुपये, 19, 19, 19, 19, बोले मालक, 1900 रुपये तू का मालक, 1900 रुपये, 1900 रुपये.
मित्रांनो, आज सोलापूर येथे 170 गाडी आवक होती. आवक मित्रांनो वाढलेलीच आहे म्हटलं तरी चालेल. पण मित्रांनो, बांगलादेश येथे कांदा निर्यात वाढलेली आहे. आज 30 गाडी निर्यात झाली, त्याला बाजारभाव 60 टिके एवढा बाजारभाव मिळाला आणि आपल्या भारतीय रुपयानुसार जर पाहिले तर 55 रुपये एवढा होतो. पण मित्रांनो, आज बाजारभावामध्ये जर परिस्थिती पाहिली सोलापूर येथे तर 2200 रुपये शेवट हायेस्ट मार्केट आहे, त्याच्यावरती बाजारभाव नाही आहे. एखादा वकल जाऊ शकतो मित्रांनो 2300 रुपये. पण मित्रांनो, आज सरासरी मार्केट जर पाहिलं तर 1800 रुपयाने जास्त गेलेले वक्कल आहेत, 2000 रुपयाने थोडेफार गेलेले आहेत. आणि मित्रांनो, 2100 आणि 2200 रुपयाने 2 ते 3 वक्कल फक्त आज सोलापूर येथे गेलेले पाहायला मिळाले आहेत. मित्रांनो, आता पाहूयात हैदराबाद येथे कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, आज हैदराबाद येथे 45 ट्रक एवढी आवक होती. मित्रांनो, जे मलिकपेठ मार्केट आहे हैदराबाद येथील, तिथे बाजारभाव जर पाहिला तर 2500 ते 2600 रुपयाने 2 ते 3 वक्कल गेले आहेत आणि 1-2 लॉट हे 80 mmचा कांदा जो असतो त्याला 2100 ते 2300 रुपये एवढा बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, म्हणजे हैदराबाद येथे सुद्धा बाजारभावामध्ये स्थिरता आहे. मित्रांनो, हैदराबाद येथे आवक थोडी आहे पण बाजारभावामध्ये स्थिरता आहे. मित्रांनो, आता पाहूयात चेन्नई येथील बाजारभावाची आज काय परिस्थिती होती. मित्रांनो, चेन्नई येथे आज जो मोठा कांदा आहे त्याचा बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो 2200 ते 2300 रुपये एवढा बाजारभाव चेन्नई येथे पाहायला मिळतोय. पण मित्रांनो, चेन्नई येथे जर आज बाजारभावाची परिस्थिती पाहिली तर थोडी घसरण पाहायला मिळते. पण काल जर चेन्नई येथे बाजारभाव जर पाहिला तर 2500 ते 2600 रुपये एवढा बाजारभाव होता. पण आज चेन्नई येथे बाजारभावामध्ये घसरण ही पाहायला मिळते.
पण शेतकरी मित्रांनो, बांगलादेश येथे कांदा निर्यातीची वाट पाहत होतो. कांदा निर्यात ही होत आहे, निर्यात ही वाढलेली आहे, पण याचा फायदा फक्त व्यापाऱ्यांना सध्या होतोय, शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होत नाही. फक्त 2 ते 3 रुपयाने बाजारभावामध्ये सुधारणा आहे. पण शेतकरी मित्रांनो, आवक वाढल्यामुळे ही थोड्या फार बाजारभावामध्ये थोडा परिणाम पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांनी जर आपल्या कांदा विक्रीचे नियोजन केले तर शेतकऱ्यांनासुद्धा टप्प्याटप्प्याने जर कांदा आणला तर शेतकऱ्यांनासुद्धा फायदा होईल आणि योग्य असा कांदा बाजारभाव मिळेल. त्यासाठी मित्रांनो, आपण कांदा विक्रीचे नियोजन हे टप्प्याटप्प्याने करावं तर आपला कांदा हा जो आहे योग्य किमतीमध्ये, योग्य बाजारभावामध्ये विकला जाईल. मित्रांनो, यासाठी आपण हा लाईव्ह व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण आज पाऊस होता, त्यामुळे आपण मार्केटमध्ये जाऊ शकलो नाही, पण आपल्यासाठी अपडेट देण्याचा प्रयत्न केला. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.